तर जय श्रीराम मित्रांनो, तर माझं नाव ओंकार दत्तात्रय कणसे आणि मी बेले या गावातून आलो आहे आणि मी करत आहे सायकल राईड अयोध्या, बेले ते अयोध्या. तर बेले ते अयोध्या 1500 किलोमीटर आहे. तर मी 12 दिवसात चॅलेंज आहे माझं की 12 दिवसामध्ये मला बेले ते अयोध्याला म्हणजे जायचं आहे आणि माझा आजचा 9वा दिवस चालू आहे. तर 9 दिवसामध्ये मी 1100 किलोमीटर प्रॉपर केलेलं आहे आणि मला अजून 350 किलोमीटर बाकी आहे. तर म्हणजे सांगण्याचा हेतू हेच आहे की आपल्या हिंदू धर्म आणि संस्कृती त्याला पुढे नेण्याचा आपलं हे आहे आणि त्याच्यामुळे मी सायकल घेऊन निघलो आहे. आणि सांगण्याचा हेतू हेच आहे, हिंदू धर्माला म्हणजे प्रसार करा, हिंदू म्हणून हिंदूंचा धर्म जो आहे सर्वां म्हणजे पुढं मांडण्याचा म्हणजे प्रयत्न करतोय. मी आता 9 दिवसामध्ये एक 1100 किलोमीटर केलेलं आहे आणि अजून 350 किलोमीटर बाकी आहे. असं तुमचं प्रेम असू द्या आणि सपोर्ट असू द्या. जय श्रीराम.